काय नाव आहे? बाळू. बाळू बाळू पकडला गेला बाळू.
धावण्यात पडत हो, रागात आला रे, रागात आला रे.
जेवणासाठी जायचंय मित्रांनो, चला खेळाडूंनी तुम्ही जेवलात म्हणजे तुम्हाला खेळासाठी स्फूर्ती येईल.
आमची काढून दे ना.
सर, गुण फलक 11-1, तब्बल 11 गुण ताजनापूर संघाचे आणि 1 गुण भातकुडगाव.
बघूया बकरा जाळ्यात घालतोय का नंबर 2चा खेळाडू, परंतु वेळेअभावी तो मागे जाण्याचा प्रयत्न करतो.
गजरचा आवाज. 72-18 टी शर्ट नंबर, एक आगळा वेगळा नंबर
आणि वेगळीच चढाई करतोय सर.
वेगळीच चढाई.
टांगही छान मारतो.
आणि धष्टपुष्ट पण आहे.
हो, 72-18 नंबरचा खेळाडू.
पहा, उजवी बाजू, डावी बाजू आणि
आणि उत्कृष्ट पकडची पक्कड. वा, धन्यवाद. जाळ्यात गावला ताजनापूरच्या 72-18.
गुण फलक 12-1. महाराष्ट्राची लोकप्रिय लावणी आता वाजले की 12.
हा, 12-1. एक नंबर खेळाडू काय करतोय बघूया आपल्या संघासाठी योगदान.
बाहेरून प्रेक्षकांना विनंती असेल, आपण आपल्या संघासाठी मात्र समोरच्या खेळाडूंना उद्देशून काही वक्तव्य करू नका. आपण आपल्या संघासाठी भरपूर शरत करा. एकदा दोन्ही संघांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर करा मित्रांनो. जोरदार. अतिशय सुंदर अशी स्पर्धा चालू आहे. यावेळी चांगली चढाई, जागेवर थांबलाय खेळाडू. शांततेत चढाई करताना 4 नंबरच्या टी शर्ट वर असणारा हा खेळाडू.
चढाई मारण्याचा प्रयत्न करतोय, सफल झालाय. पुन्हा एक बार जाळ्यात घावला नंबर 4.
कबड्डीच्या खेळात रमजान प्रॅक्टिस गरज आहे. सराव सराव अतिशय महत्वाचा आहे. विश्वसम्राट संघात पाहिल्यानंतर असं दिसतंय जरा सरावाचा अपवाद दिसतोय.
आज अक्षय देवडे या खेळाडूने जर पकड केली तर 100 रुपयाचे बक्षीस मिळणार आहे, पारितोषिक. अक्षय नंबर 8.
आणि अजून एक आहे, आयोजकांच्या वतीनं पारितोषिक इथं जमा झाल्याशिवाय नावाचे पुकारणा करण्यात येणार नाही. तुम्हाला वैयक्तिक बक्षिसं लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, देऊ शकता खेळाडूंना, मात्र अगोदर पैसे इथे जमा करा, तेव्हाच बक्षिसं दिले जातील किंवा त्या नावांची पुकारणा केली जाईल.
नंबर 1चा खेळाडू सर बघा चढाई करतोय, आपल्या संघासाठी काय योगदान. इकडे तिन्ही खेळाडू आहे आणि हा बालचमू छोटासा खेळाडू चढाई करतोय. नंबर 1.
याला म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती लहान, परंतु तो अगदी वेळ घालवण्याचं काम करतो.
पूर्णपणे एकतर्फी सामना सुरू आहे सर, वन साइड. पुन्हा एकदा ताजनापूर संघाला बालाजी नजन सरांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही पारितोषिक या स्पर्धेसाठी आपल्याला लाभलेलं आहे आणि नेहमीच सहकार्य असतं त्यांचं. दोन खेळाडूच्या मध्यात 2 नंबरच्या टी शर्ट वर खेळाडू रायडिंग करतोय, चढाई करतोय आणि
आणि मला वाटतं त्यांचा.